देशी आजीच्या पद्धतीचे बेसनाचे puri ladoo. आज आपण अर्धा किलो बेसनाचे लाडू बनवणार आहे. तर ही जी पद्धत आहे ही माझ्या आजीची पद्धत आहे. माझी आजी या पद्धतीने लाडू बनवायची दिवाळीमध्ये. चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे ह्या गुठळ्या ज्या आहे बेसन पिठातल्या त्या निघून जातील. बेसन पीठ चाळून झाल्यावर यामध्ये चिमूटभर हळद घालायची, चिमूटभर मीठ घालायचं, छोटे दोन चमचे साजूक तूप. आता हे बाऊल आपल्याला छोटं पडेल, त्यासाठी मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये आपण हे सर्व साहित्य ट्रान्सफर करून घेऊया. तर आता हे तूप, मीठ आणि हळद ह्या बेसन पिठाला थोडी लावून घ्यायची, चोळून घ्यायचं. तर आता हे पीठ एकत्र करून झालं की यामध्ये दूध घालायचं. दुधाऐवजी आपण पाणी घालू शकता, यामुळे याची चव अजून जास्त चांगली वाढेल. तर थोडं थोडं करून दूध यामध्ये घालायचं आणि हे पीठ चांगलं असं घट्ट मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता असं हे पीठ मळून झालं की दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं. मात्र झाकताना याला थोडं तूप लावून घ्यायचं, म्हणजे ते पीठ कडक होणार नाही. जसं आपण पुरीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं. तर आता हे पीठ जे आपण मळून ठेवलेलं होतं ते दहा मिनिटांनी काढून घ्यायचं आणि पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं. मळून घेतलेल्या पिठाच्या आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घ्यायचे आहे, छोटे गोळे तयार करायचे. तर आता तव्यामध्ये किंवा कढईमध्ये तूप टाकायचं आणि तूप गरम होत असताना लाटण्याला थोडं तूप लावून घ्यायचं. गोळा तयार करून घेतलेला आहे, हा लाटून घ्यायचा पुरीप्रमाणे. तर जरा जाडसर असा ठेवायचा. तर याप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचे आणि आपण जे तूप गरम करायला ठेवलेलं होतं त्यामध्ये ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायचे. पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला खूप अशा कडक तळायच्या नाहीये, तर त्या सॉफ्टच राहिल्या पाहिजे. तर प्रेस करून आपल्याला अशा ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या, करपू द्यायच्या नाही मात्र पुऱ्या तळताना. तर अशी ही पुरी लाटून झाली की हिला छेद करायचे, म्हणजे ही पुरी चांगली आतपर्यंत तळली जाते. तर अशा ह्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर ह्या पुऱ्या तळून झाल्यावर थोड्या गार होऊ द्यायच्या. आणि शक्यतो पूर्वीच्या काळात पूर्वी काय करायची, आजी होती तेव्हा, तर ती पुऱ्या ह्या हातानेच मळून घ्यायची आणि चाळणीच्या साहाय्याने त्या गाळून घ्यायची. तर आता ह्या पुऱ्या आपण गार होऊ देऊया आणि गार झाल्या की या मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आपल्याला. ह्या पुऱ्यांचे याप्रमाणे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. तर बघू शकता आपण हा मस्त असा रवा तयार झालेला आहे, छान असा मोकळा मोकळा रवा तयार होतो. तर आपल्याला यासाठी आता पाक तयार करायचा आहे. अर्धा ग्लास पाणी घालायचं. तर पाणी थोडं गरम झाल्यावर यामध्ये दोनशे पन्नास ग्रॅम साखर घालते आहे. अर्धा किलो पिठाचे लाडू आहेत हे, त्यासाठी दोनशे पन्नास ग्रॅम साखर किंवा आपण आवडीनुसार कमी जास्त साखर यामध्ये घालू शकता. तर आता आपल्याला ह्या साखरेचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर हा पाक सतत ढवळत राहायचा.
तर हा पाक जसा जसा तयार व्हायला लागतो तसा तसा यावर फेस तयार होतो, याप्रमाणे बघू शकता आपण. आणि आपल्याला याचा एक तारी पाक तयार करायचा आहे. तर यामध्ये मी चिमूटभर केशर घालते, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. मिक्स करून घेते. आणि आता हा पाक आपण बघू शकता या चमच्याच्या साहाय्याने पटकन पडत नाही, म्हणजे हा पाक तयार आहे. तर आता हा तयार झालेल्या पाकामध्ये तयार करून घेतलेला बेसनाचा रवा आपल्याला घालायचा आहे. आता यावेळेस पूर्णपणे गॅस बंद करून टाकायचा आणि सराट्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करत राहायचं. म्हणून पाक तयार करत असताना यासाठी मोठी कढई घ्यायची, म्हणजे चांगलं पटकन मिक्स होईल आणि आपल्याला चांगलं मिक्स करता येईल. तर अशा प्रकारे हा असा मिक्स करून घ्यायचा. आता मिक्स करत असताना यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड घालायची, चिमूटभर जायफळ. आणि आता हे मिश्रण एका परातीमध्ये काढून जरा गार होऊ द्यायचं. तर हे मिश्रण बघू शकता आपण, थोडं कोमट झाल्यावर याप्रमाणे तयार झालेलं आहे. आणि जर आपल्याला वाटलं की याला थोडे ओलसरपणा वाटतो आहे तर यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं आणि थोडं गरम करून घ्यायचं. परंतु आता हे मिश्रण माझं परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे पुन्हा गरम करायची गरज नाही. तर मी यामध्ये फक्त दोन चमचे साजूक तूप घालते आणि चांगलं एकत्र करून आता याचे लाडू वळून घेते. तर आता याप्रमाणे हे लाडू वळून घ्यायचे. आपण याला सुकामेवा लावू शकता आवडीनुसार. तर यामध्ये दूध असल्यामुळे हे लाडू पटकन संपवावे किंवा फ्रीजमध्ये आपण ठेवू शकता याला.